नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. सर्वांची नजर जी आहे ते मिनी विधानसभा म्हणजेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्यांच्याकडे आहे. त्यातच बदलापूर शहरात आपण आहोत आणि सध्या एकंदरीत आपण पाहिलं तर वालिवली गावामध्ये एकंदरीतच पाहिलं तर एक जल्लोष आपल्याला पाहायला मिळतोय आणि एकंदरीतच पॅनल नंबर एक आणि पॅनल नंबर दोन हा अतिशय महत्वाचा मानला जातो. अनेक जण आज जर आपण पाहिलं तर शिवसेनामध्ये पक्षप्रवेश देखील झालेला आहे. याच विषयी बोलण्यासाठी अनेक पदाधिकारी असणार आहेत, संभाव्य उमेदवार देखील असणार आहेत. सर, काय सांगाल, आज सभा झाली या ठिकाणी, एकंदरीतच अनेक पक्ष पक्षप्रवेश देखील झाले, कशा प्रकारची पुढची रणनीती असणार आहे शिवसेनेची?
खरं तर वालवलीच्या आणि माझ्या परिसरातील सर्व ग्रामस्थांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळी तोंडावर आलेली आहे आणि ह्या ठिकाणचं जो एस टी कॅन्डिडेट आहे ते गौरी वाघ आहेत, अ, त्यांनाही माझ्या शुभेच्छा आहेत. आणि अ, त्याच्यासोबत अ, जी कोणी पक्षाची उमेदवारी मला दिली किंवा अजून कोणी जरी दादानी उमेदवारी दिली तरी अ, तो कॅन्डिडेट जोमाने निवडून आणण्याचं आमचं पूर्ण टीम जी आहे, चंदू मस्कर असेल, सज्जन असतील आणि विलास मस्कर, पूर्ण टीम आमच्या वार्ड क्रमांक एक मधली आम्ही अ, सातत्याने अ, ह्या परिसरासाठी काम केलेलं आहे. आणि मी ह्या लोकांना, जनतेला अपील करीन की बाबा हो, जर खरोखरच तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही तुमच्या कामात, म्हणजे आम्ही तुम्हाला सुखदुःखात सहभागी असेल, तुमच्या कामात सहभागी असेल, तर जरूर तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहून जसा आज तुम्ही अ, गौरी वाघ आणि अ, माझे सहकारी इथे हेमंत चतुरे, तसंच अ, कविताताई मेहर, या सगळ्यांना जसं तुम्ही भरघोस मतं देणार आहात तसं तुम्ही खरोखरच आज ही मंडळी आहे ना सातत्याने कष्ट करणार आहेत, काम करणार आहेत. लोकांची जाण आहे आम्हाला, लोकांना काय हवंय, लोकांच्या समस्या कशा प्रकारे सोडाव्या पाहिजेत ह्या सातत्याने अ, त्यांचे मिस्टर किशोर मेहर करत असतात. हेमंत चतुरे सातत्याने नगरपालिकेचा पाठपुरावा करत असतात. गौरीताई वाघ जरी नवीन असल्या तरी त्यांना आमचं पूर्ण पाठबळ आहे. आणि इथे कुणालाही मला वाटत नाही की नगरपालिका असेल, एम एस सी बी असेल, वॉटर सप्लाय असेल, राशनिंग कार्ड असेल, कुणालाही कुठे जायची गरज नाही. फक्त फोनवर आमचं काम होतं आणि तेच काम सातत्याने आम्ही चौघं सुद्धा करत राहू यापुढे, अशा मी आज दिवाळीच्या शुभेच्छा देईल.
नक्कीच. आपल्यासोबत हेमंत चतुरे देखील असणार आहेत. सर, काय सांगाल, महत्वाचा असा वॉर्ड आहे, महत्वाच्या अशा निवडणुका आहेत, कशा प्रकारे तयारी आहे आणि काय संदेश द्याल, किती महत्वाच्या आहे निवडणुका?
बघा, आता गेली पंधरा ते वीस वर्षापासून आम्ही ह्या नगरपालिका क्षेत्रामध्ये काम करतो. पूर्वी माझा प्रभाग क्रमांक हा तीन होता, त्याच्यामध्ये एरंजाड असेल, सोनिवली असेल, बदलापूर गाव असेल. गेल्या अकरा वर्षापासून माझा एरंजाड गावातील सर्व नागरिकांशी संपर्क आहे. त्या नागरिकांच्या ज्या समस्या असतात त्या प्रामाणिकपणे सोडवण्याचं मी काम करत देखील आलेलो आहे. आणि आता प्रभाग पद्धतीने आपल्या कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या निवडणुका होणार आहेत.
त्याच्यामध्ये आता हा वालिवलीचा भाग, वालिवली गाव असेल, शाश्वत पार्क असेल, मांजर्ले असेल, मोलानगर, लँड ब्रिज या ठिकाणचा परिसर देखील या प्रभागाला जोडला गेलेला आहे आणि त्याच्याच बरोबर देखील वालिवली गाव सुद्धा जोडलं गेलेलं आहे. आणि आमचे वालिवलीचे देखील उमेदवार तुकारामजी म्हात्रे असतील, गौरी वाघ असतील आणि आम्ही दोन नंबर प्रभागातील आमच्या कविताताई मेहर असेल आणि मी असेल, गेल्या आम्ही पंधरा ते वीस वर्षापासून त्या प्रभागात काम करतोय आणि ह्या प्रभागाला जोडून आमचे म्हात्रे यांचा प्रभाग असल्यामुळे हे देखील या प्रभागात काम नेहमी करत असतात, नागरिकांच्या संपर्कात असतात. त्यामुळे येणाऱ्या कुळगाव बदलापूर परिषदेच्या निवडणुकीमध्ये एक नंबर आणि दोन नंबर प्रभाग हा आम्ही भरघोस मतांनी निवडून आणू आणि या कुळगाव बदलापूर नगर परिषदेवर शिवसेनेचा झेंडा फडकवू, त्याबद्दल दुमत नाही.
नक्कीच. आपल्यासोबत गौरी वाघ असणार आहे. आज त्यांनी पक्षप्रवेश देखील केला आणि त्या उमेदवार देखील आहेत. काय सांगाल, कशा प्रकारे तयारी असणार आहे आणि वामनदादांनी जी संधी निर्माण करून दिली त्याबद्दल काय सांगाल?
मी तर सर्वप्रथम वामन काका, त्यांनी मला सांगितले मला वामन काका म्हण, तर त्यांचे मी खूप मनापासून आभार मानते की त्यांनी मला ही संधी दिली ही मतदान अ, निवड अ, निवडणूक लढण्यासाठी, तर त्यांचे मी आभार मानते. आणि जो वॉर्ड क्रमांक एक आहे त्याची उमेदवार म्हणून मला निवडले तर नक्कीच त्या संधीचं मी सोनच करून दाखवेन आणि सगळ्यांची साथ असेल तर साथ आणि सोबत जाऊन आम्ही पुढे सगळी कामं करू असं मी <laughs> आव्हान करते. आणि अ, हेमंत दादा आणि कविता ताईंना पण मी शुभेच्छा देते आणि तुकाराम दादांना पण मी मनापासून शुभेच्छा देते.
नक्कीच. आपल्यासोबत कविता जी असणार आहे आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. कशा प्रकारे तयारी आहे आणि काय सांगाल मतदार राजाला?
अ, मी नवीन म्हणजे पहिल्या पहिली संधी आहे माझी वामनदादांनी दिलेली. मी नक्कीच त्याचं सोनं करण्याचा प्रयत्न करणार आणि तुमची सगळ्यांची साथ असली, वरिष्ठांची, दादांची, तर या सा- ह्या प्रयत्नाचं म्हणजे नक्कीच प्रयत्न करणार, सगळ्यांचं प्रश्न जे काय असतील ते सोडवण्याचा.
नक्कीच. धन्यवाद दिलेला माहितीनुसार. एकंदरीतच पाहू शकतो की अनेक नवीन चेहरे जरी असले तरी पाठीशी वामनदादांची साथ आहे, त्यामुळे यंदा निव विजय आमचाच होणार अशी आशा जी आहे ती प्रत्येक संभाव्य उमेदवाराला जी आहे ती लागून आहे. आता निवडणुकींमध्ये नेमकं काय होतं हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.